नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीसला भुईमुंग शेंग सुकी मिळा याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे. धुळे बाजार समिती जात ढोबळी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक चारशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवत-, यवतमाळ बाजार समिती जात एस बी अकरा आवक तीनशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस ला भुईमुंग शेंग सुकी ला मिळालेले जास्तीत जास्त जातनीय दर. अमरावती बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात ढोबळी कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात ओली कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात एस बी अकरा कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती चार पाच हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटल आणि आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीस ला तीन जून दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे चार हजार चौऱ्याण्णव क्विंटल, म्हणजे इथे एक हजार तीनशे एक क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. जर दरांचा विचार केला तर दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे पाचशे रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.